सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू होत असताना शेतकऱ्यांना अडीअडचणींना सामोरे जावे लागू नये यासाठी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधत शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी वसमत विधानसभेचे आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी मतदारसंघातील अनेक भागातील थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन संवाद साधत शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्यात. वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी नुकताच मतदारसंघातील मौजे महागाव भोंडेगाव या पूर्णत्वास आलेल्या रस्त्याची पाहणी केली. या अगोदर या गावाला जोडणारा जुना रस्ता होता. त्या रस्त्यावर महागाव लगत जुना पूल आहे. या पुलामुळे पावसाळ्यात येणारा कचरा हा जुन्या पुलात अडकून आजूबाजूच्या शेतकऱ्यांना पुराचा धोका निर्माण होऊ शकतो तथा नवीन झालेल्या पुलाला भविष्यात धोका होऊ शकतो. ही बाब महागाव येथील ग्रामस्थांनी आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या निदर्शनास आणून दिली. यानंतर तात्काळ आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी याबाबतची तातडीनं दखल घेत मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे कनिष्ठ अभियंता, जलसिंचन विभागाचे कनिष्ठ अभियंता यांना तातडीनं घटनास्थळी बोलावून प्रत्यक्षपणे पाहणी केली. भविष्यात या पुलामुळे धोका संभवू नये यासाठी अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. त्याचबरोबर मौजे दत्तात्रय महागाव येथील स्मशानभूमीत अंत्यविधीला जाण्यासाठी नदी पार करावी लागते, त्यामुळे या नदीवर पूल असावा अशी मागणी येथील ग्रामस्थांची अनेक दिवसांपासून होती. या नदीवर तातडीनं पुलाचं काम सुरू करावं यासाठी देखील आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. एवढंच नव्हे तर पिंपराळा ते महागाव ऊर्ध्व पैनगंगा इसापूर प्रकल्प अंतर्गत प्रगतीपथावर असलेल्या कॅनॉलची प्रत्यक्षात जाऊन आमदार नवघरेंनी पाहणी केली व तेथील आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. पिंपराळा ते महागाव अडीच किलोमीटरच्या लांबीचा रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून या रस्त्याचं काम पूर्ण करावे यासाठी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या अधिकाऱ्यांना देखील यावेळी आमदार नवघरे यांनी सूचना केल्या. मौजे महागाव येथील अंदाजे दोन किलोमीटर लांबीच्या मातोश्री पांदन रस्त्याच्या मान्यतेसाठी देखील पंचायत समिती अभियंत्यांना आमदार नवघरे यांनी सूचना दिल्या. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी असो वा गावखेड्यातून शहराकडे जाणारा रस्ता असो, शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी अडीअडचणींना सामोरं जावं लागत असताना शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधत तुम्ही हाक द्या मी साथ देईल अशा पद्धतीचं काम आमदार राजूभैया नवघरे यांचं सुरू आहे. यामुळे शेतकरी वर्गातून देखील समाधान व्यक्त केलं जात आहे.